आणि मुळात असं नाही की मुलांच्या तोंडात जेव्हा दात येतील तिथून पुढंच आपण काळजी घेतली पाहिजे असं अजिबात नाही आहे. मुलांना मोस्टली 5 ते 6व्या महिन्यापासून दात यायला लागतात, जेणेकरून आपण त्याच्या आधीपासून सुद्धा काळजी घेऊ शकतो. म्हणजे मुलांचे जे हिरड्या असतात किंवा काय, फक्त तोंडाची जी आपण स्वच्छता म्हणतो ती फक्त दातच असं नसतं, त्याच्यामध्ये आपल्या हिरड्या येतात, जीभ येते, दात येतात, परत घशाचा काही पोर्शन येतो. तर ह्या सगळ्या गोष्टी पण आपण विचारात घेतल्या पाहिजेत. आता जे छोटे मुलं असतात त्यांच्यामध्ये आपण काय ब्रश तर करू नाही शकत, 6 महिने 5 महिन्याच्या बाळामध्ये आपण ब्रश नाही करू शकत. तर अशा वेळेस आपण काय करू शकतो की एक छोटं सुती कपड्याचा तुकडा आपल्या बोटाला रॅप करून आपण त्यांच्या हिरड्या थोड्याशा पुसवू शकतो, जेणेकरून त्यांना जास्त इरिटेशन पण नाही होणार आणि शिवाय त्यांच्या जी तोंडाची साफसफाई म्हणतो किंवा क्लिनिंग म्हणतो ती पण होऊन जाते. कारण लहान मुलं मोस्टली दुधावर असतात, तर जे दुधाचे पार्टिकल्स किंवा जे आपण दुधामध्ये लॅक्टोज वगैरे असे जे साखरेचं प्रमाण असतं ते त्यांच्या हिरड्यांवरती, जिभेवरती त्याचा एक थर जमा होतो. आणि जेव्हा कधी दात यायला लागतात तर या गोष्टींचा त्या दातांवरती सुद्धा इम्पॅक्ट होतो.
ओके.
तर अशा वेळेस काय होतं की आपण ते सुती कापडाने ते हिरड्या एक क्लीन करायच्या.
हां.
दुसरी गोष्ट म्हणजे की जेव्हा पहिला दात येतो छोट्या मुलांचा तर तेव्हापासून आपण ह्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे की त्या मुलांचं तोंडाची स्वच्छता कशी आपली ठेवता येईल किंवा जे काही बाकीच्या गोष्टी आहेत त्या कशा फॉलो करता येतील की जेणेकरून छोट्या मुलांमध्ये कीड नाही होणार.
ओके.
आणि आपण आता इतकं रँडमली बघतो की मोठ्या माणसांपेक्षा लहान मुलांमध्ये सर्रास म्हणजे 10 पैकी 8 मुलांमध्ये तर दात किडलेलेच असतात. तर हे का होतं, तर जे जसं मी म्हटलं की दुधामुळे होतं. बऱ्याच मुलांना आजकाल बॉटलनेच दूध देतात, तर बॉटलने दूध पिल्यामुळे त्या दातांवरती एक थर जमा होतो, ज्याच्यामुळे एक नर्सिंग बॉटल केरीज म्हणतात त्याला. तर ती एवढ्या म्हणजे फास्ट स्प्रेड होते की आपलं लक्ष जाऊपर्यंत किंवा आपल्याला आत्ता दिसताना एक स्पॉट दिसतो दातावरती आणि नंतर बघायला गेलं की शेजारचे 2-3 दात पण किडलेले असतात.
ओके.
तर हे थोडं सिरियसनेसकडे घेऊन जातं हे ह्या गोष्टी. तर अशा बाबतीत आपण काय केलं पाहिजे की एक दातांसाठी, छोट्या मुलांच्या दातांसाठी एक छोटा फिंगर ब्रश येतो सिलिकॉनचा, तर तो आपल्या आईवडिलांनी कोणी व्यवस्थित क्लीन करून बोटात घालून दातांचं आपण क्लीन करू शकतो त्या ठिकाणी.
हां. ओके.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे की जे छोटे मुलांना आपण देतो की जाऊ दे बाबा, जेवण नाही करत आहे तर हे तरी खा, ते तरी खा, तर अशा गोष्टी करताना तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची की जे वॉटर सोल्युबल पदार्थ नाही आहेत, म्हणजे आजकाल म्हणजे आता फॅडच आलं आहे की पोटॅटो चिप्स झालं, बर्गर झालं, परत आपले बिस्किट झाले, क्रीमचे बिस्किट झाले, तर ह्यांचं काय होतं, हे स्टिकी फूड आहे, जे इक्लेअर्स म्हणतो ना आपण, ज्याच्यात जे साखरेसारखा चिकटपणा असतो, ह्या गोष्टी सगळ्या दाताला चिटकतात, ह्या वॉटर सोल्युबल नसतात.
हां. ओके.
तर त्याच्यामुळे बॅक्टेरियाला एक माध्यम तयार होतं की ते तिथे जाऊन ग्रो करतात आणि बाकीच्या दातांना सुद्धा डॅमेज करतात.
ओके.
तर अशा वेळेस जरी कधी आपण दिलं मुलांना खायला किंवा ह्या गोष्टी दिल्या, बिस्किट दिलं किंवा काय, तर त्याच्यानंतर एक थोडंसं पाणी प्यायला द्यायचं. असं नाही की प्रत्येकच वेळेस आपण दात त्यांचे क्लीन करत बसणार किंवा ब्रश करायला सांगणार, असं होत नाही या ठिकाणी.
ओके.
आणि नॉर्मली जे 2 वर्षापर्यंतची मुलं आहेत तर त्यांना आपण फक्त जे मी फिंगर ब्रश सांगितला त्याने आपण त्यांचे दात क्लीन करू शकतो किंवा मग सुती कपड्याने करू शकतो.
हां. ओके.
त्याच्यामध्ये काही तुम्ही पेस्ट वापरली नाही तरी चालतं, फक्त पाणी आणि तुमचा ब्रश.
ओके.
2 वर्षानंतर तुम्ही पेस्ट वापरू शकता, ज्याच्यामध्ये फ्लोराईड नाही असे पेस्ट वापरू शकता, कारण छोटे मुलं काही थुंकत नाहीत.
हां.
जेव्हा ते थुंकायला सुरुवात करतील तिथून पुढे तुम्ही फ्लोराईड बेस्ड टूथपेस्ट यूज करू शकता.
ओके.
तर पेस्ट पण किती, एकदम थोडीशी कणभर, की जे मीडियम तयार होईल किंवा जिथे फ्रिक्शन जास्ती नाही होणार त्याच्यासाठी फक्त थोडीशी हे.
ओके.
आणि अजून एक आपण डेली रुटीनमध्ये ॲड करू शकतो की जे ब्रशिंग टेक्निक किंवा काय आहेत, ह्या मुलांना बसवून बळच सांगून वगैरे हे ते करणार नसतात.
हं.
आपण त्यांच्यासमोर एक ॲक्टिव्हिटी करू शकतो की त्यांना घेऊन बसायचं, आम्ही ब्रश करतोय बघ, तू पण असाच ब्रश कर, किंवा मिरर समोर ठेवून तुम्ही ब्रश करून घेऊ शकता त्यांच्याकडून.
हं. हं.
किंवा आता बऱ्याच पेशंट्सला मी काय सांगते की तुम्ही काय करा, मुलं ब्रश करत नाहीत, आज केला तर उद्या करते ह्याचा काहीच भरोसा नसतो.
हां. हां.
तर तुम्ही काय करा की त्यांच्यासाठी एक फन म्हणून एक ॲक्टिव्हिटी करा. ब्रशिंग म्हणजे त्यांना एक नियम नका करू, एक ॲक्टिव्हिटी किंवा जस्ट त्यांना एक इंटरेस्ट येईन त्या गोष्टीमध्ये की आपण हे केलं पाहिजे, आपल्याला मजा येते याच्यात.
हं. हं.
तर तुम्ही वेगवेगळ्या कलरचे टूथब्रश यूज करू शकता.
ओके.
आज कोणता कलर आहे, आज येल्लो कलर आहे, उद्या ग्रीन कलर मी यूज करणार, परवा रेड कलर, असे 3-4 ब्रश तुम्ही आणून ठेवा. आता मार्केटमध्ये बरेच कार्टूनसारखे पण ब्रश येतात किंवा वेगवेगळे असे येतात, तर ते तुम्ही आणू शकता.
हां, हां.
परत मोठ्या मुलांसाठी म्हणजे ज्यांच्यासाठी आपण टूथपेस्ट यूज करतो आहे त्यांच्यामध्ये फ्लेवर्ड टूथपेस्ट पण येतात, स्ट्रॉबेरी, ऑरेंज वगैरे.
हं. हं.
त्याच्यामुळे पण त्यांचा एक इंटरेस्ट वाढतो की आज मी स्ट्रॉबेरी फ्लेवरचं यूज करणार तर त्याच्यासाठी मी रेडच यूज करणार.
हां. येस.
म्हणजे त्यांचं एक ते जे म्हणतो ना आपण ब्रेन डेव्हलपमेंट, कलर आणि टेस्ट वगैरे हे पण तिथे डेव्हलप होतं.
हां. ओके.
म्हणजे ते स्किल पण डेव्हलप होतात, प्लस त्यांना इंटरेस्ट पण येतो की आपण हे ब्रश केलं पाहिजे किंवा ह्या गोष्टी.
हं. हं.
मग त्याच्यामुळे त्यांची ते हॅबिट एक निर्माण होते आणि त्याच्यामुळे आपोआप त्यांच्या तोंडाची स्वच्छता राहते.
ओके.